जबरी लूट करणाऱ्या चौकटीतील एक सराईत वीस दिवसांपासून पंचवटी पोलिसांना गुंगारा देत होता. तेव्हा पंचवटी गुन्हे शोध पथकाने त्याचा सिनेस्टाईल पाठलाग करत त्याला जेरबंद केलं. मखमलाबाद रोडवर सायंकाळी साडेपाच वाजच्या सुमारास पाठलागाचा झालेला हा थरार एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला. पंचवटीतील मखमलाबाद नाका भागात राहणारा किरण जितेंद्र भडांगे असे या सराईताचे नाव आहे. त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे पाच गुन्हे दाखल झालेत. चार ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजता मंगेश विजय बेंडकुळे राहणार हा अशोक मुर्तडक यांच्या घराजवळील अमर चौकातून दुचाकीवरून घराकडे येत होता. त्याचवेळी संशयित किरण भडांगे, भूषण वाघ, गौरव कैलास गदावी आणि साथीदाराने त्याला आवाज देऊन थांबवले. त्यानंतर भडांगे याने तुझी दुचाकी मला दे असे म्हणत दमदाटी केली. बेंडकुळे याने नकार देताच राग येऊन चौघांनीही काहीतरी वस्तूने मारून त्याची होंडा शाईन दुचाकी आणि खिशातील आठ हजार रुपये बळजबरीने काढून पळ काढला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी इतरांना ताब्यात घेतले, मात्र किरण भडांगे हा वीस दिवसांपासून फरार होता. सायंकाळी साडेपाच वाजता भडांगे हा उदय कॉलनीसमोर असलेल्या दुकानाजवळ मित्राला सोडण्यासाठी गेला. ही माहिती कळताच गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी क्रांतीनगरात सापळा रचला. भडांगे हा दुचाकीवरून मित्राला उतरवित असल्याचे दिसताच पथकाने त्याच्यावर झडप घातली. पोलीस पकडतील या भीतीने भडांगे याने दुचाकीचा वेग वाढवला, मात्र पोलीस कर्मचाऱ्यांनी दुचाकीच्या वेगाशी नियंत्रण राखत वेगाचा प्रतिकार करून भडांगेला ताब्यात घेतलं. गुड्डू शेख, Disha News, Nashik.